बीडमध्ये 800 महिलांच्या गर्भपिशव्या काढल्या, महिला आयोग काय झोपले आहे का? congress नेत्या यशोमती ठाकूर यांचा संतप्त सवाल. बीडमधील ऊसतोड कामगार महिलांच्या गर्भपिशव्या काढण्याचा प्रकार समोर आला आहे. बीडमध्ये 800 महिलांच्या गर्भपिशव्या काढण्याचा प्रकार समोर आल्यानंतर यावर माजी मंत्री congress नेत्या यशोमती ठाकूर यांनी संतप्त सवाल राज्य महिला आयोगावर उपस्थित केला. बीडमध्ये 800 महिलांच्या गर्भपिशव्या काढल्या, महिला आयोग काय झोपले आहे का? तर अतिशय शॉकिंग बातमी आहे. ऊसतोड कामगार महिलांचा हा खूप मोठा विषय आहे. यामध्ये सातत्याने त्याकडे लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. असं काय होते तिथे की इतक्या महिलांच्या गर्भाशय काढून टाकले आहेत? अतिशय शॉकिंग आणि चटका देणारी बातमी आहे. 800 महिलांच्या गर्भपिशव्या काढल्या आणि महिला आयोग काय झोपले आहे काय, असं वक्तव्य यशोमती ठाकूर यांनी केलं.
अतिशय शॉकिंग बातमी आहे ती. ऊस तोड कामगारांचा हा खूप मोठा विषय आहे आणि हा सातत्याने त्याच्याकडे लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये स्पेशल हिअरिंग झाले पाहिजे. त्याच्यामध्ये का बरं असं, म्हणजे असं काय होतं तिथं की इतक्या महिलांचे गर्भाशय काढून टाकलेले आहेत. हे अतिशय शॉकिंग आणि एक चटका देणारी ही बातमी आहे की 800 महिलांच्या गर्भपिशव्या काढल्या आणि महिला आयोग काय झोपलायत का?